श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित आहे. शुक्रवार हा संपत्तीची देवी लक्ष्मी देवीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने, सेवा केल्याने, आराधना केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. शुक्रवारी व्रतासह काही विशेष उपाय देखील केले जातात. शुक्रवारी व्रत करत माता लक्ष्मीची उपासना करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणूनच आपल्याला शुक्रवारच्या दिवशी तांदळाच्या डब्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे फक्त एक दिवसामध्ये घरामध्ये पैसा हा येऊ लागेल आणि पुढील सात पिढ्या आपल्याला धनधान्याची कमतरताही पडणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला शुक्रवारी हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल. त्यामुळे आपल्या घरी आलेला पैसा हा टिकून राहील, आपल्याला आयुष्यभर धनधान्याची कमतरताही पडणार नाही. तांदूळ किंवा अक्षदा यांना आपल्या ग्रंथांमध्ये सर्वात पवित्र धान्य मानलं गेलं आहे. पूजेत कुठल्याही सामग्रीची कमी असली तर त्या सामग्रीचे स्मरण करत अक्षदा अर्पित केल्या जातात. अशी काही वस्तू देखील असतात ज्या एखाद्या देवाला अर्पित करण्यास मनाई आहे, जसे की महादेवांना कुंकू अर्पण केलं जात नाही, गणपती बाप्पांना तुळस अर्पण केली जात नाही, त्याचबरोबर देवी दुर्गाला दुर्वा अर्पण करत नाही, परंतु अक्षता प्रत्येक देवाला अर्पण केल्या जातात. अन्नात देखील अक्षता म्हणजे तांदूळ श्रेष्ठ मानलं गेलं आहे. याला देवांना देखील म्हटलं गेलं आहे. देवतांना प्रिय धान्य आहे तांदूळ, म्हणूनच आपल्याला तांदळापासून हा प्रभावी उपाय करायचा आहे. त्याचबरोबर घरात अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला देखील अक्षदांच्या ढिगाऱ्यामध्ये स्थापित केली जाते. याने जीवनात कधीही धान्याची कमतरता होत नाही. एवढं महत्त्व आहे तांदळाचं. तांदूळ अगदी गरीब असेल किंवा श्रीमंत असेल, प्रत्येकाच्या घरोघरी तांदूळ हा असतोच असतो. तर आपल्याला शुक्रवारच्या दिवशी कधीही तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही हा उपाय करू शकतात.
तर ह्या उपायाकरता आपल्याला पांढऱ्या रंगाचा एक कपडा घ्यायचा आहे. आता हा कोरा कपडा असणं गरजेचं आहे. वापरलेला कोणताही कपडा आपल्याला कोणत्याही उपायाकरता किंवा सेवेकरता घ्यायचा नसतो. कोरा करकरीत पांढरा आपल्याला कपडा हा घ्यायचा आहे. आता ह्या पांढऱ्या कपड्यामध्ये आपल्याला एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं. जर तुमच्याकडे चांदीचं महालक्ष्मीचं जे नाणं असतं ते असेल तर तुम्ही ते ठेवा, पण आता प्रत्येकाच्या घरी ते नसतं, त्यामुळे तुम्ही एक रुपयाचं नाणं ठेवलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर त्याच्यावरती आपल्याला एक सुपारी ठेवायची, त्याचबरोबर आपल्याला दोन लवंगा आणि दोन हिरव्या वेलची ठेवायच्या. ज्या लवंगा, वेलची आणि जी सुपारी आपण घेणार आहेत त्या व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कारण कोणत्याही उपायाकरता आपण जर चांगल्या वस्तू वापरल्या तर आपल्याला त्या उपायाचं फळसुद्धा चांगलं हे मिळत असतं. ह्या सर्व वस्तू ठेवल्यावर आपल्याला त्या कपड्याची एक पोटली तयार करून घ्यायची आहे. आता कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा सुरू करायच्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये पूजाही करून घ्यायची आहे. देवांच्या समोर आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण सेवा किंवा उपाय जो आहे तो नेहमी अग्नीच्या साक्षीने आपल्याला करायचा असतो. दिवा प्रज्वलित करून घ्या, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्या. त्यानंतर ही पोटली जी आहे ती घेऊन आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. पोटली आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायची आहे. आता ही पोटली जी आपण आपल्या उजव्या हातामध्ये ठेवली आहे त्यावर आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एकशे आठ वेळा माता महालक्ष्मीच्या कमलात्मक मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री ओम महालक्ष्मी नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री ओम महालक्ष्मी नमः. हा कमलात्मक मंत्र आहे. या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. जर तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ असेल तर आवर्जून त्या माळेवर आपल्याला हा मंत्राचा जप करायचा आहे. हा जप केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही प्रभावी सेवा केल्यामुळे जी आपण उजव्या हातामध्ये पोटली घेतलेली आहे ती अभिमंत्रित झालेली आहे. आता ही अभिमंत्रित पोटली आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. संपूर्ण दिवसभर ती पोटली आपल्याला माता लक्ष्मी समोर ठेवायची आणि संध्याकाळी जेव्हा आपण दिवाबत्ती करतो, म्हणजे संध्याकाळी जी माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते, म्हणजे सहा वाजल्यापासून साडेसात ही जी वेळ आहे त्यावेळेस आपल्याला देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर ती पोटली आपल्याला तिकडनं उचलायची आहे आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये जिथे आपण तांदळाचा साठा करतो त्या डब्यामध्ये आपल्याला ती पोटली ठेवायची. ही पोटली ठेवल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि अन्नपूर्णा मातेच्या कृपेने आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही होत नाही. आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. अखंड लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो.
कायम ही पोटली तुम्हाला तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायची आहे. जेव्हा पण तुमच्या त्या डब्यामध्ये तांदूळ संपले की वरनं तुम्हाला तांदूळ हे टाकायचे आहेत. कधीही आपला तांदळाचा डब्बा जो आहे तो रिकामी ठेवायचा नाही. जेव्हा पण तुम्हाला हा डब्बा स्वच्छ करायचा असेल तर ती पोटली उचलून देवघरामध्ये ठेवून द्या, डब्बा स्वच्छ करा, त्याच्यामध्ये तांदूळ टाका आणि पुन्हा ती पोटली त्याच्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. नक्की करून पहा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला, आपल्या नशिबाची साथही मिळायला लागेल, ज्यामुळे आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकून राहील. आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही पडणार नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.